जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आजचा विषय आहे मैत्री. आपल्या चॅनलचं नाव आहे Ghar parivar. घर परिवाराबद्दल मी सगळ्या गोष्टी सांगत असते. आपल्या परिवारामध्ये काय होतं आहे, आम्ही कधी म्हणजे स्वयंपाक करतो आहे, कधी नैवेद्य, आपल्या मुलांचे संस्कार, आपले घर परिवारातील सगळे सदस्य, आम्ही कसं कसं करतो, काय काय प्रत्येकजण आपल्या संसारासाठी आपल्या परिवारामध्ये ज्या काही गोष्टी करतो, जे रुटीन रुटीन आहे आपलं, ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की तुम्हाला ते आवडतच असेल यात प्रश्नच नाही. तसाच हा मैत्रीचं, तर मैत्री ही घरपरिवारासारखीच आहे. आपला दुसरा परिवार म्हणजे मैत्री मैत्रीच असते. मैत्रिणी हा असा गोड विषय आहे ना की आपण जी गोष्ट बोलायची असेल, काही अगदी हितगुज सांगायचं असेल तर ते आपण मैत्रिणीकडेच बोलतो. मैत्रीण हा असा देवाने आपल्याला अशी सखी दिली ना, जशी हरतालिकेला पण आपण पार्वती मातेची पूजा केली, सखी माते सखीची पण पूजा केली, तशी आपल्या जीवनामध्येही एक सखी हवीच हवी. कृष्णाबरोबर सुदामा, ते गरीब होते तरीसुद्धा सुदामाचे पोहे किती प्रसिद्ध आहेत की नाही. तशी मैत्री खूप खूपच म्हणजे आपल्याला देवाने पण सांगितलं की मैत्री जपा. मैत्रीमध्ये पण एक वेगळं एक असं हे आहे ना, एक ताकद आहे, एक प्रेम आहे, एक जिव्हाळा आहे की आपले लहानपणापासूनचे मग मोठे झाल्यावर. आमची ना मैत्रिणींची एक किटी आहे. हां, तर आम्ही किटीमध्ये काय करतो माहिती का, की सगळ्याजणी ना मैत्रिणी महिन्याला एकदा भेटतो. मग भेटलो ना की मग मस्त असे कपडे वगैरे छान छान घालतो आणि मग निघतो. मग आम्ही मग जा प्रत्येकजण असं प्रत्येक आपल्या आपल्या यांनी करतच असतं, पण मग आम्ही ना मस्त छान छान नटतो आणि मस्त असं ना मेकअप वगैरे करतो. आणि प्रत्येकाला तर करतच असतं, हां नटत तर असतोच, पण मग हा ड्रेस, एक कुठला ड्रेस घालूया गं, हा ड्रेस घालूया का, तो ड्रेस घालूया का, मग आम्ही असा ड्रेस वगैरे घालतो आणि मग ना मेकअप वगैरे करतो असं मस्त. हां, असं जसं आपला असा मेकअप वगैरे करतो आणि मग कुठली बांगडी घालूया गं, हे करूया का, ते करूया का, असं करतो. आणि मग मस्त पर्स वगैरे मॅचिंग ड्रेस वगैरे घालून आम्ही असं निघतो. मग पण प्रत्येकीला ना खूप बरं वाटतं याच्यामध्ये. हां, आणि मग त्यांना असं होतं की म्हणजे प्रत्येकजण सुखावतो. त्या ड्रेस घालण्यामागे आणि मेकअप करण्यामागे ना एक वेगळंच गुपित दडलेलं असतं. खूप असं ना सगळ्याजणी मग मनमोकळं वा बोलतात, ए तू काय घातलंयस, ए तू हे केलंस का, हा ड्रेस कुठून घेतलास, अशा आमच्या गप्पा होतात. मग त्यामध्ये काही मतभेद नसतात, काही गोष्टी असतात, काही असतात बी मैत्रिणी अशा, पण आपल्या ज्या प्रेमाच्या असतात त्या मग ना खूप छान अशा हे करू लागतात. आणि मग ड्रेस निवडणं, मग ड्रेस घालणं नाही का, कुठला ड्रेस घालू असं असतं. आणि आम्ही मैत्रिणी जमतो आणि वेगळं म्हणजे माहिती आहे का की सगळ्यांना असं वाटत असतं की नुसतं किटी करतायत, मज्जा करतायत आणि कपडे घालून मेकअप करून जात आहेत. पण मी एक मी संस्कार शिकवते की नाही आपल्या चॅनलवर, घर परिवारवर, तर मी काय करते, मी सगळं घेऊन जाते औक्षणाचं आणि आम्ही बड्डे सेलिब्रेट करतो प्रत्येकीचा. कारण आधीच्या काळामध्ये ना एवढे बड्डे साजरे केले नाही जायचे. तर मी काय करते, मग औक्षणाचं ताट, औक्षणाचं दिवा, ते असं सगळं घेऊन जाते. आणि ते घेऊन गेल्यावर ना, आणि छोटासा आता थोडंसं वेगळं हे करायचं म्हणून केक पण घेऊन जातो, पण सिम्पलवाला असा केक घेऊन जातो, मावा केक. मग जी सुगरण असते ना, मग ती बनवते पण, आणि मग ती म्हणते बघ मी असा बनवला केक, तसा बनवला, म्हणून मग एक एक जणी ना प्रत्येक वेळेला वेगळा वेगळा केक बनवून आणतात. आणि मग आम्ही ना औक्षण करतो, तिला म्हणजे ओवाळतो, तिचं कौतुक करतो, तिचा बड्डे आहे बड्डे आहे असं हे करतो. मग ना एवढी खुश होते ना ती. आणि कधी कधी तर ना एखाद्याच्या डोळ्यात पाणीच येऊन जातं की आपल्याला कधी असं म्हणजे असं कोण ओवाळतंय ना, आपण मुलांना ओवाळतो, सगळ्या घरच्यांचं सगळं करत असतो ना आपण, तर आपल्या घरच्यांना आपण म्हणजे मुलांचे यांचे बड्डे आपण सगळे करत असतो. आपला बड्डे कोणीच करत नसतं ना. आता मुलं करतात, आता मुलं कौतुकाने ब केक घेऊन येतात आणि मम्मी आपण इकडे जाऊ, मम्मी आपण तिकडे जाऊ असं करतात. मुलं ड्रेस घेतात, साडी घेतात, पण तेव्हा आधी असं नसायचं. त्यामुळे ना ती असं पटकन डोळ्यात पाणी येऊन जातं की अरे आज माझं औक्षण केलं. म्हणजे मैत्रीण ही बहीण असते, मैत्री तर असतेच जपायची, पण मैत्रीण ही बहीण पण असते आपल्या जवळची, जीवलग अशी. आणि एकदम डोळ्यात पाणी येऊन जातं की अरे आज माझं औक्षण केलं माझ्या मैत्रिणीने. तर आम्ही ते एक संस्कार जपतो आमच्या किटी पार्टीतून पण आम्ही ना तो एक मेसेज देतो की आपण आहे ना औक्षण करूया. आणि प्रत्येकीला तो एक आतला दडलेला एक ना असं दुःखच असतं ना ते, की ते आतलं दडलेलं ना ती अशी खुश होते. आणि खूप आमचे फोटो इतके सुंदर येतात ना. मग आम्ही म्हणतो की अरे पण हे गुपित असतं की हे जे आतलं ना हृदय जपलेलं असतं ना मैत्रिणीने आपल्या, ते रहस्य असतं की मग ना आपण खूपच सुंदर दिसायला लागतो आणि खूपच सुंदर फोटो येतात. अशी आमची मैत्री आहे. असं आम्ही आमची किटी पार्टी साजरी करतो. तर बघा, तुम्हाला आवडलं का तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आधीच्या व्हिडिओंना तुम्ही भरभरून जो प्रतिसाद दिला आहे ना, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे मी. धन्यवाद. जय अंबे.
जय अंबे.
अंबे.
जय अंबे.
आज आमच्या ह्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे. आम्ही किटी करतो, पण आम्ही किटी करता करता आमचे आमचे सणही सणासारखे वाढदिवस पण साजरे करतो. तर ते वाढदिवस आहे आज ग्रुपमधल्या एका मैत्रिणीचा, मायाचा. तर आपण सेलिब्रेट करूया, चला. या ना.
फोटो कौन निकालेगा?
मी काय म्हणते, Radha Krishna.
Radhe Krishna, Radhe
Bless you. Radhe Krishna bless you. Radhe Krishna bless Krishna. Radhe Krishna bless you.
Radhe Krishna
सुफलं कुर्यात्, सफलं सुफलं कुर्यात्. जन्मदिनं तव हे, शुभ जन्मदिनं तव हे, सफलं सुफलं कुर्यात्, सफलं सुफलं कुर्यात्. Happy birthday Maya.
Happy birthday. हाँ, एक मेरे को वैसे ही कम कमी है।
असा वाढदिवस आम्ही साजरा करतो मैत्रिणी एकमेकींचा आणि प्रत्येकाच्या आनंदामध्ये आम्ही सगळ्यांनी सहभागी होऊन हा आनंद द्विगुणित करतो. तर तुम्ही आमच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला या, मायाच्या. वाव, क्या कचौरी!
इधर भी घुमा, हमारी तरफ देखना. वाह भाभी जी, खट्टी मीठी कचौरी है.
कैसे बनाई देखो, सर सीमा और रोशनी जाके उसमें चटनी डाल के आई है.
तिखट और मीठा, बेस्ट चटनी.
Yummy yummy.
अब रख दो.
अभी
खा लो, ये केक खा लो, उनको भी दो.
Happy birthday to you. Happy birthday dear Maya. Happy birthday to you. कोई नहीं.
बघा, अशा प्रकारे आम्ही आमचा बड्डे साजरे करतो. प्रत्येक मैत्रिणीचं दर महिन्यामध्ये जिचा जिचा नंबर असतो तो आणि जिचा बड्डे असतो तिची बड्डेची तयारी करून आम्ही तिचा बड्डे साजरा करतो. सगळ्या खुश होतात, आनंदी होतात आणि आपोआप त्याच्या मागे आरोग्य तर येतच येतं. छान ना, खूपच सुंदर. अशा सगळ्याजणी खुश होतात. आमच्याही आनंदामध्ये तुम्ही सहभागी व्हा. चला.